नमस्कार, मी माऊली गोविंदराव जाधव, गाव सातेफळ, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. एकत्र कुटुंब सेंद्रिय शेती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर दिवसेंदिवस शेतीच्या उत्पादनावरील वाढत चाललेला खर्च, त्याला अनुसरून आपण या ठिकाणी हळद लागवड यंत्र बनवलेलं आहे जुगाड पद्धतीनं. तर हळद लागवडीमध्ये आपल्याला सरी मारणं असेल, त्याचबरोबर कोळप्याच्या सहाय्यानं काकरी मारणं असेल, लागवड करणं असेल, या तीन गोष्टी वेगवेगळ्या टप्प्यावरती कराव्या लागतात, त्याला वेळ जातो. तर त्याला अनुसरून आपण ह्या तिन्ही गोष्टीचा या ठिकाणी एकत्रित केलेलं आहे. तर आपण पाहू शकता हे जे दोन या ठिकाणी दिसणारे फाळ आहेत, तर हे टाकाऊ फाळ आपण या ठिकाणी लावलेले आहेत, ज्याची दोन सरीमधलं अंतर, त्याचबरोबर खोली आणि रुंदी या तिन्ही गोष्टी या ठिकाणी ॲडजस्ट होतात. फक्त ह्याचा प्रॉब्लेम एक होता की ह्याचे जे माती लागण्याचं आहे तर ते रुंदी कमी असल्यामुळं माती व्यवस्थित लागत नव्हती. तर त्याला आपण या ठिकाणी काय केलं की टाकाऊ असलेला पत्रा जो आहे ते या ठिकाणी जोडला आहे, त्यालाच ह्या लोखंडी तुकडे या ठिकाणी जोडलेले आहेत सपोर्ट म्हणून, जेणेकरून ह्याच्यावरती दाब येणार नाही. त्याचबरोबर आपण पाहू शकताय की ह्याला जे होल आहे त्यामुळे ह्याची एकंदरीत नालीची जी काही खोली आहे तर ती ॲडजस्ट करता येते. त्याचबरोबर जी नाली पडणार आहे तर त्या नालीची रुंदीसुद्धा या ठिकाणी ॲडजस्ट करता येते. हा झाला भाग सरी मारण्याचा. त्यालाच अनुसरून आपण जे काय काकरी मारणार आहोत पारंपरिक पद्धतीनं बैलचलित यंत्रानं फास काढून जे आपण काकरी मारतो तर ती ह्या दोन आपल्या हळदीच्या ओळीमधलं अंतर जे आहे तर ते बोधाच्या वरती जे आपण दोन ओळी मारतो तर त्या ओळी ह्या पद्धतीनं होणार आहेत. तर ह्याच्यामध्ये त्याचा जो काही फन आहे तर हा मोठा मापाचा आहे, जेणेकरून जी ना काकरी पडणार आहे तर ती मोठी पडेल. कारण आपल्याला लागवड प्रामुख्यानं उद्दिष्ट जे होतं तर हे पाईप फिक्स केलेला जो आहे तो चार इंचीचा आहे, जेणेकरून मात्रकंद किंवा जेठेगड्डा जो आपण म्हणतो ज्याच्यामधून आपल्याला उत्पादन जास्त मिळतं त्याची लागवड ही सहजरित्या सोपी होईल. हा जो आहे तो तो योग्य अंतरामध्ये पडेल. आणि त्याचबरोबर हे मागच्या बाजूला फाळ दिसत आहेत आपल्याला, तर हे फाळ त्या ठिकाणी सरी मारण्याचं काम करतील. म्हणजे तिहेरी गोष्टी ज्या आहेत ते एकाच वेळेला या ठिकाणी होतात. वेळेत बचत, मजुराच्या सगळ्या गोष्टीमध्ये बचत होते. हे चार इंची पाईप जे दिसत आहेत तर या ठिकाणी आपण आता हे चवाळ जे दिसतंय तर हे चवाळ या ठिकाणी पसरवून त्याच्यावरती आपण जे काही मात्रकंद आहेत ते टाकणार आहोत, जेणेकरून आपल्याला ते सहजरित्या याच्यामध्ये सोडता येतील. तर चला आपण हे यंत्र कशा पद्धतीने चालतंय ते पाहूया. शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. मी माऊली गोविंदराव जाधव, गाव सातेफळ, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. तर आज आपण सेंद्रिय शेतीमध्ये या ठिकाणी सेंद्रिय सेलम हळद ही याची लागवड करत आहोत. तर लागवड करताना तुम्ही बघू शकताय की प्रति एकरी आठ ते दहा हजारांची मजुरींची संख्या लागते आपल्याला, म्हणजे जेवढा मजूर लागवडीच्या वेळेला लागतोय. तर आपण जी सेंद्रिय सेलम हळद लागवड करतो ती अशा पद्धतीचं जुगाड केलेला आहे. तर अत्यंत सोप्या पद्धतीनं आणि कमी कष्टामध्ये आपण या हळदीची लागवड या ठिकाणी करत आहोत. मजुरांची अडचण पाहता आणि हे जे काही जुगाड केलंय तर बांधाच्या कडीला सुद्धा तुम्ही बघू शकताय की दोन ओळीतलं अंतर आणि दोन रोपातलं अंतर हे व्यवस्थितरित्या राखलं जाईल असं नियोजन या ठिकाणी आपण केलेलं आहे. तर धन्यवाद.